शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तूर पिकाच्या टॉप 5 वाण. असे वाण ते चांगलं उत्पादन देणारे आहे. मर आणि वांज रोगात प्रतिकारक्षम आहे. त्याच्यामध्ये काही डाळीसाठी सुद्धा चालतात, काही पांढरे वाण आहेत, काही लाल वाण आहेत. तर या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Techमध्ये खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला जो आजचा पहिला वाण असणार आहे तो म्हणजे सगळ्यांचा परिचयाचा आणि सगळ्यांचा आवडीचा वाण, तो म्हणजे जे काय आपली वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे त्यांनी बदनापूर कृषी संशोधन केंद्र यांनी विकसित केलेला BDN 716. शेतकरी मित्रांनो, ह्या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हा वाण 2016 साठी त्या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेला आहे. ह्या वाणाचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर हा वाण मर आणि वांज रोगात प्रतिकारक्षम आहे. 160 ते 170 या कालावधीमध्ये तयार होणारा हा वाण आहे. तुम्ही ह्या वाणासुद्धा हा वाणसुद्धा तुम्ही लागवड करू शकता. हा लाल वाण आहे, म्हणजे लाल तुरीचा वाण आहे. त्याच्यानंतर समोरचे म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना पांढरी तूर पाहिजे असते डाळी वगैरेसाठी, तर हे आहे गोदावरी वाण. हा वाण सुद्धा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्यामार्फत जे काय बदनापूरचं संशोधन केंद्र आहे त्यांनी हा विकसित केलेला आहे. याचं नाव आहे गोदावरी आणि याचं जे काय याला BDN 2013 41 नावानं सुद्धा ओळखलं जातं. ही पांढरी तूर आहे, याचा कालावधी सुद्धा 160 ते 170 दिवसामध्ये येणारा आहे आणि हा सुद्धा मर आणि वांज रोगात प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आपण जे वाण पाहणार आहोत ते मार्केटमध्ये प्रायव्हेट कंपनीचे आहे, परंतु मार्केटमध्ये सगळ्यात चांगले, सगळ्यात जास्त चालवतात, म्हणजे सगळ्यात परिचयाचा वाण म्हणजे अंकुर सीड्स कंपनीचा चारू. शेतकरी मित्रांनो, अंकुर सीड कंपनीचा हा जो चारू वाण आहे हा सुद्धा मार्केटमध्ये चांगल्या रीतीने चालतो, चांगलं उत्पन्न देतं. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो वाण आहे हा लाल तूर असून सुद्धा याची डाळ तयार होते, त्याच्यामुळे हा तुम्ही मार्केटसाठी विकू शकतो किंवा घरगुती तुम्हाला डाळ करायची असेल तर यातलं तुम्ही थोडंफार सुद्धा ठेवू शकता. आता यावर्षी याचे रेट हाय झालेले आहे मार्केटमध्ये, 400 रुपयापर्यंत हा वाण विक्रीसाठी आहे. हा वाण सुद्धा 160 165 दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर जो काय आपला समोरचा वाण आहे तो म्हणजे कावेरी सीड्स कंपनीचा संपदा. हा सुद्धा चारूपेक्षा 8 ते 10 दिवस लवकर येणारा वाण आहे. मर आणि वांज रोगात प्रतिकारक्षम आहे आणि हा सुद्धा वाण बरेच शेतकरी मित्र लावत असतात आणि याचं सुद्धा चांगलं उत्पादन घेत असतात. परंतु हा जे काय घरगुती डाळ तयार करण्यासाठी हा वाण पाहिजे तसा डाळ तयार होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये विक्रीसाठी तुम्ही हा वाणाची लागवड करू शकता. याची जी संपदाची जी काही मार्केटमध्ये प्राईस चालू आहे ती चालू आहे 320 ते 340 रुपये प्रति किलो दरम्यान मार्केटमध्ये तुम्हाला हा वाण भेटून जाईल. याच्यानंतर जो काय समोरचा वाण आहे तो म्हणजे निर्मल सीड्स कंपनीचा दुर्गा. हा वाण सुद्धा चारूपेक्षा 8 ते 10 दिवस अर्ली लवकर येतो. संपादाच्या कालावधी सारखाच 150 ते 165 दिवसामध्ये तयार होणारा हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, हा वाणाचं वैशिष्ट्य पाहायला गेलं तर ही सुद्धा लाल तूर आहे आणि मर आणि वांज रोगात प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काही मी 3-5 वाण सांगितले हे पाचही वाण सुपर वन वाण आहे. तुम्ही या 5 वाणापैकी कुठल्याही वाणाची तुम्ही लागवड करू शकता आणि जबरदस्त असं उत्पादन देणारे हे वाण आहे.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेतकरी पूर्ण माहितीसाठी तुम्ही जे का आपलं Bondre Agri Tech जे पेज आहे ते अजून तुम्ही फॉलो केलं नसाल तर फॉलो करून घ्या आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Bondre ॲग्रीसोबत जोडून राहा. धन्यवाद.